हॅलो.
हा ताई, प्रज्ञा बोलते.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. कशा आहात ताई तुम्ही?
ताई.
मी पण बरी आहे, बरी आहे. इकडे आज स्नो पडलाय आणि आज आम्हाला
तुमच्या एरियात नाही ना तिथे? ताई, तुमच्या इकडे नाही ना ते जे अमेरिकेला जी सगळी आग लागली आहे ती सगळी तिकडे?
फायर नाही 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 नाही, आमचं खूप लांब आहे त्याच्यापासून, खूप लांब आहे.
अच्छा, अच्छा. हं.
पण आम्ही आत्ताच जाऊन आलो तिथून 2 आठवड्यापूर्वी.
अरे बापरे!
तोच एक अनुभव सांगायचा होता तुम्हाला त्याच संदर्भातला.
बरं, बरं, बरं. हां, हां.
तर मी सुरुवात करते मग.
हो, हो ताई सांगा.
हां, माझं नाव प्रज्ञा तोडकरी आहे. मी इथे न्यूजर्सीला राहते.
हां.
आता एक 20 एक वर्ष आहोत आम्ही इकडे.
हां, हां.
स्वामी सेवेत पूर्वीपासूनच आहे.
बरं. हां.
तर मी ह्याच्या अगोदर पण अनुभव शेअर केलेत.
हां, हां, हां.
माझा आत्ताचे एक दोन अनुभव असे आहेत छोटे छोटे की आम्ही आता तिकडेच गेलेलो जिथे आता ती आग लागली आहे ना भरपूर तिकडे, त्या एरियामध्ये.
हां. हां, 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 हां.
तर मी शाळेत वर्क करते,
वगैरे ना तो एरिया?
लॉस एंजलिस. हो.
हां, हां, हां.
हां, तर आम्ही आपलं फिरायला गेलेलो. माझा दीर राहतो तिकडे.
अच्छा.
तर मग म्हटलं की चला त्यांनाही भेटून होईल आणि बघूनही होईल थोडं, म्हणून मग गेलेलो.
हं, हं, हं.
तर झालं असं की मी शाळेत वर्क करते.
हां, हां.
तर माहिती आहे ना, लहान मुलांबरोबर वर्क केलं की ते मुलं कशी लगेच सर्दी खोकला चालू होतो ना मुलांना.
हो, हो. बरोबर.
तर त्यांनी ते कुठून तरी मी घेऊन आली शाळेतून रविवारी, आणि आम्ही मंगळवारी निघणार होतो जायला, फ्लाय करणार होतो.
हं. हां. हं, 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 हं.
तिकडे इथून आमच्या इकडनं 6 तास वगैरे आहे फ्लाईटने.
अरे बापरे! हां. हं.
हां, तर मग निघणार होतो. पण माझी तब्येत थोडी संडेपासूनच जरा डाऊन होती.
हां, हां.
पण कसं आपण करतच राहतो ना की त्याला आवरावरी करा हे ते वगैरे, की सर्दी खोकला म्हणजे काय होत राहतो, त्यामुळे काय असं खूप लक्ष नाही दिलं गेलं.
हो, हो. खरं आहे. हं, हं. बरं.
आणि माझ्यामुळे मग सोमवारी हाफ डे होता आम्हाला. सोमवारी सगळं पॅकिंग वगैरे केलं आणि आता मंगळवारी निघायचं.
हां. हं.
तर मंगळवारी माझ्या मिस्टरांना थोडा त्रास वाटला की अंग दुखतोय, घसा दुखतोय असं.
हां. हां.
मी म्हटलं ओके, म्हणजे मोठ्यांना झालं की काय वाटत नाही ना.
हां, हां.
माझा मुलगा उठला, मुलगाही तसंच सांगायला लागला.
बरोबर, बरोबर. हं. अरे!
मुलगीला पण साधारण तसंच थोडंसं दमल्यासारखं वाटत होतं, ती बोलत होती.
हां, हां.
मोठी आहेत मुलं, 20 आणि 16 वर्षाची.
अच्छा. हां. हं.
तरी पण असं हे होतं की चला औषधं वगैरे घेतली आम्ही बरोबर, आणि ट्रॅव्हल सुरू केलं.
हं. हं.
ट्रॅव्हल सुरू केलं आणि जसं निघताना आपण स्वामींना बोलतो तसं की चला आमच्या बरोबर.
हो.
आणि मग आता कसं तब्येतही बऱ्या नव्हत्या ना, मग असं की म्हणजे काळजी घ्या स्वामी, आमचं चाललोय, जसं सुखरूप घरी येऊ दे परत आम्ही ना, असं सगळं.
बरोबर. हो, हो, हो.
आणि मुलांना तेव्हा काहीच नव्हतं, ताप वगैरे असं आम्हाला कुणालाच नव्हतं, फक्त कणकण होती अंगामध्ये आणि असं वाटत होतं की घसा दुखतोय एवढं, सर्दीसारखं.
हां. हं. अच्छा. हं, हं. हं, हं.
आणि फ्लाईटमध्ये बसलो 6 तासाचं. आणि कसं कशा गोष्टी झाल्या, आमचा अगोदरचा फ्लाईट जे होतं ते 2 हॉल्ट, एक हॉल्ट होता मधी शिकागोला आणि मग आमचं परत फ्लाईट होता.
हं. हं. हं, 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 हं.
जेव्हा तुम्हाला बरं नसतं तेव्हा तुम्हाला एकदा बसलं की बसलं असं मला मिळालं की बरं वाटतं ना.
हो, खरं आहे.
उतरा 2 तासाने, परत 2 तासाने उतरा असं. आणि ते अगदी ओव्हरनाईट असं आमचं ट्रॅव्हल होतं बेसिकली, रात्रीचं 8चं वगैरे फ्लाईट होतं असं.
अरे! अरे बाप! हं. हं.
तर मग ऑलरेडी आता काढलंच होतं ऑगस्टमध्ये, त्यामुळे त्याच्यामध्ये काही हे नव्हतं, चेंजेस होणार नव्हते.
हं, हं.
पण कशी स्वामींची कृपा असते आपल्यावरती, ते दाखवतात प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये की आमचं जे फ्लाईट कनेक्टिंग होतं, म्हणजे एक मधी जो हॉल्ट आणि मग परत एक फ्लाईट होते, जे आम्ही 2 वाजता वगैरे पोहोचणार होतो तिकडे कॅलिफोर्नियाला, ते फ्लाईट आम्हाला सम रिझन एक फ्लाईट त्यात दोघांपैकी एक फ्लाईट कॅन्सल झाल्यामुळे काही वेदरच्या कारणामुळे आम्हाला माझ्या मिस्टरांना सकाळी मेसेज आला त्यांचा एअरलाईन्सकडून की तुम्हाला तुमचं तिकीट दुसऱ्या फ्लाईटचं करतोय आणि ती फ्लाईट 8 वाजता, म्हणजे 2 तास लेट होती पहिल्या तिकिटांपेक्षा, आणि डायरेक्ट
<chuckles> हां, हां. हां, हां, हां. हं. हं. हां. हां. हां, हां, हां. अरे वाह!
फ्लाईट होती.
किती छान!
हां, किती बरं झालं ना ताई, कारण की इतकं दमलेलो होतो ना आम्ही सुरुवात ट्रॅव्हल करायला, खूप दमलं, म्हणजे असं अंगात काही त्राणच नव्हते असं झालेलं सगळ्यांना.
<chuckles> हो ना, किती बरं. बरोबर. त्राण नाही राहत. खरं आहे, खरं आहे.
हां, आणि नुसतं बॉडी पेन होत होतं. तर आम्हाला वाटलं की 2-3 दिवस तर राहतच ना काही आलं तर.
बरोबर. हो, हो.
तर मग आम्ही ओव्हर the काउंटरची मेडिसिन घेऊन ट्रॅव्हल सुरू केलं आणि मग बराच म्हणजे झालं, सुरुवात झाली ट्रॅव्हलला आणि मग ते डायरेक्ट फ्लाईट मिळालं.
हां, हां, हां.
तसं एकदम बरं झालं की आता मुलं पण एकदम हुशार झाली की चला आता बसलं की एकदा झोपलं आणि मग तिथेच उतरायचं.
हां.
आणि मग जे 2ला पोहोचणार होतो ते रात्री 11लाच पोहोचलो, असं लवकर पोहोचलो.
<chuckles> अरे वाह! किती स्वामींना काळजी बघा ताई.
तर त्यामुळे ते किती काळजी बघा ना, आपल्यापेक्षा पण जास्त त्यांना काळजी.
किती सुंदर.
आणि मग पोचलो वगैरे, पोचलो तर काय झालं, फ्लाईटच्या आतमध्येच मुलांना ताप आला.
खरंच, खरंच. हां.
म्हणजे बघितलं तर मुलांना थंडी लागायला लागली सारखं, आणि अंगाला हात लावून बघते दोघंही माझ्या शेजारीच बसलेली, तापाने अक्षरशः फणफणलेली दोघं पण.
अरे बापरे! अ, हं.
आणि माझी मुलगी तर डोळेच उघडून बघत नव्हती वरती, भीती वाटते ना तसं.
अय्या! बापरे!
तर मग मी स्वामींना प्रार्थना केली, स्वामी म्हटलं बस व्यवस्थित पोचवा, LA मध्ये उतरल्यावर कुठल्या डॉक्टर करायची गरज नाही पडली पाहिजे, इतकं म्हटलं ठेवा फक्त नीट ना असं करून.
हं. बरोबर.
तर आणि मग आम्ही मग त्यांच्या त्या एअरलाईन्सवाल्यांकडून गोळ्या वगैरे घेतल्या, त्यांना दिल्या पेन म्हणजे ताप उतरायच्या.
हां, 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 हां.
मग उतरेपर्यंत ताप वगैरे उतरला त्यांचा दोघांचाही.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
6 तासाचं होतं ना ट्रॅव्हल, त्याच्यामध्ये उतरला ताप वगैरे.
बरोबर, बरोबर.
मग त्यांच्या घरी गेलो, जेवलो, झोपले.
हां, हां. हां.
दुसऱ्या दिवशी पूर्ण दिवस माझा मुलगा आजारी आणि आम्ही सगळे खोकायला सुरुवात केली, बरंच नव्हतं अगदी.
आई गं! हां.
आणि मग मी तर सारामृताचे 3 अध्याय रोज वाचते, तर ते मी पुस्तक कॅरी केलेलं माझ्याबरोबर. आणि मी फक्त एवढंच म्हणत होते की फक्त एलएम कुठल्या इथे डॉक्टर नको करायला लागू दे, ज्या ट्रिपसाठी आलोय आम्ही.
अरे वाह! बरोबर.
न्यूजर्सीला सुखरूप पोहोचवा. मग तिथे कसं आहे, मुलांचे डॉक्टर ठरलेले असतात ना, मग त्यांच्याकडून औषधं वगैरे होतात.
हो, हो.
असं इथे कुठेतरी जाऊन काहीतरी वेगळं औषध ट्राय करण्यापेक्षा असं.
खरं आहे. बरोबर आहे. हो.
मग तेवढीच मी फक्त प्रार्थना करत होती. आणि मग आम्ही आपलं सकाळी औषध घेत होतो, रात्री औषध घेत होतो आणि तसं आमचे ते 5 दिवसाची ट्रिप आमची पूर्ण केली आम्ही सक्सेसफुली.
हां. आई गं!
मजा आली त्यांच्या सगळ्या फॅमिलीला भेटून, सगळं झालं.
बापरे! हां, हां, हां.
आणि मग आम्ही घरी पोहोचलो. घरी पोहोचलो तर आम्ही सगळे म्हणजे डाऊनच होतो ना पूर्ण. 2 वीक लागले ताई आम्हाला त्याच्यातून बाहेर यायला.
बरोबर. हो. खरं आहे.
आम्ही कसं त्या पहिल्या वीकमध्ये फिरलो असू तिकडे काय ते, म्हणजे स्वामींनीच कृपा केली होती म्हणूनच फिरू शकलो. बाकी त्यामुळे काहीच नाही तर शक्यच नव्हतं असं येणं ना असं करून तर.
अगदी. खरं आहे, खरं आहे. अगदी, अगदी. हो.
आणि मग झालं, आम्ही आलो, सुखरूप पोहोचलो आणि मग 1-2 दिवस घरातलीच औषधं केली, पण काही बरं नव्हतं वाटत. मग आम्ही म्हटलं की चला आता आपण आपलं ह्याला सुरुवात करू,
ट्रीटमेंट.
घरची औषधं आणि ट्रीटमेंटला. मग डॉक्टरांकडे नेलं मुलांना वगैरे आणि त्या औषधं सुरू झाल्यावरती त्यांना एका वीकमध्ये त्या बरं वाटलं आल्यानंतरच्या असं.
हां. हां. अरे वाह! किती छान आणि दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर असं झालं की फार टेन्शन येतं.
पण मुलीला हो नको, हो ना, खूपच. आणि लकीली आम्ही घरामध्ये होतो, माझ्या जावेकडे होतो, त्यामुळे कसं मध, गरम पाणी, हळद सगळं मिळत गेलं. जर हॉटेलमध्ये राहिलं असतं तर तेही नसतं मिळालं नाही का असं.
हो, हो. नसतं मिळालं. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हां, आणि मला पण ना ते सारखं ओव्हर the काउंटरची मेडिसिन देण्यापेक्षा मला हे घरगुती उपाय आपले बरे वाटतात, त्याने जरा लवकर सुदिंग होतं ना मुलांना.
बरोबर. खरं आहे, खरं आहे.
त्यासाठी मग ते सगळं करून आम्ही सुखरूप पोहोचलो इकडे.
नाही, खूप सुंदर. अरे वाह!
दुसरं असं झालं, आल्यानंतर मग मुलगीला घेऊन गेली, कारण की ती इतकी खोकत होती आणि ओकत होती, म्हणजे खोकून खोकून ना असं.
अरे बापरे! हो, हो, हो.
हां, ते एका अर्थी चांगलं पण होतं, कारण की ते हनी टर्मरिकमुळे उलटून पडत होतं, अडुळसा सिरप वगैरे टाकत होती ना मी त्याच्यामध्ये, त्यामुळे सगळं.
हो, हो. बरोबर. हां, हां, हां.
आणि मग तिला नेलं डॉक्टरांकडे.
हं.
डॉक्टरांकडे नेल्यानंतर तिच्या डॉक्टरांनी औषधच नाही दिलं. ते बोलले तुम्हाला तर सगळं फ्लू वगैरे होऊन गेलाय, आता कसलं औषध देणार तुम्हाला.
अरे! हां, हां.
मग त्यांनी औषध नाही दिलं आम्हाला.
हां.
आणि मग आता मग आम्ही आलो परत, आम्ही दोघी इतक्या दमलेलो खोकून खोकून.
हं, हं.
म्हटलं अरे काहीतरी द्या ना. ते बोलले नाही, काहीतरी ओव्हर the काउंटरच घ्या, काहीच औषध नाही देऊ शकत मी असं.
अरे बापरे!
मग घरी आलो. घरी आलो तर तिला काहीच नाही मिळत आहे.
हां.
आणि मग असंच खोकून खोकून दमते आणि मग ती ओकायला ट्राय करते आणि ओकून पण दमायलाच होता ना आपल्याला पण असं.
आई गं! बरोबर. किती गळून जातं माणूस.
मग एकदा असंच रात्री अभ्यासाला बसलेली, उठली आणि खोकायला लागली आणि ओकायला लागली.
हं.
मला मग काही सुचेना, मग मी खाली गेली.
अरे, अरे!
माझ्याकडे अक्कलकोटची उदी आहे थोडीशी स्वामींची, ती असं लावली ह्याला जिभेवर आणि स्वामींना म्हटलं बस आता खोकला जाऊ दे म्हटलं ना करून तर असं.
अरे वाह! हं. हां, हां.
आणि काय दुसऱ्या दिवसापासून नॉर्मल अगदी.
अरे वाह! किती सुंदर.
हां. आणि मग मुलाला औषध मिळालं आणि मग आम्ही टू बी सेफ साईड ना, की आतलं काही इन्फेक्शन काही झालं असेल किंवा काय, तर मग त्याला जे खोकल्याचं औषध मिळालं होतं ते मग आम्ही रोज 2 दिवस फक्त 1-1 चमचा घेतलं रात्री झोपताना आणि मग झालो आम्ही सगळे क्लिअर त्याच्यातून करून.
हं. बरोबर. हां, हां. वाह! किती सुंदर अनुभव.
तर बापरे! मी म्हटलं इतकं छान ना अनुभव आला मला.
<laughs> खरंच, खरंच.
तर मी म्हटलं नुसतं सांगायचीच आपल्याला खोटी आहे प्रार्थना करायची, बस ते होतच म्हणजे ना काही झालं तरी असं करून.
खरं आहे. आणि ना ताई कसं आहे, तुम्ही प्रत्येक वेळेला स्वामींचे अनुभव शेअर करता बघा. तुम्ही चुकवतच नाही.
हो.
आपल्या चॅनलला भरपूर आहेत तुमचे अनुभव आणि त्यामुळे स्वामी तुम्हाला प्रत्येक वेळेला छान अनुभव देतातच.
हो. हो. हो, हो. अगदी, अगदी.
अजून देतील, अजून छान-छान अनुभव देतील बघा ताई.
नाही, अजून माझ्याकडे अजून एक आता मी सांगते तुम्हाला पटकन एक अनुभव.
हो, सांगा.
आत्ताचाच रिसेंटली. माझी आता मुलगी 11वीला आहे.
हं, हं.
तर तिची इथे SAT exam चालू असतात कॉलेज ॲडमिशनसाठी, ते इम्पॉर्टंट आहे.
हां, हां.
पण आणि मग असे पैसे भरून क्लासेसला वगैरे पण टाकले, जेवढा पाहिजे तेवढा असं म्हणतो ना आपण की ती करतीये प्रयत्न, पण जड आहे, टेस्ट जड आहे, तर मग तेवढा येत नाहीये तिला जेवढा स्कोअर पाहिजे ना तेवढा, असं करून तर.
बरोबर. हां. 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 हां, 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 हां.
आणि मग तिने जवळजवळ नोव्हेंबरमध्ये एकदा घेतलेली, त्याच्यामध्ये तिला 890 वगैरे असा स्कोअर आलेला आउट ऑफ 1600
हां. अच्छा. अरे वाह! हां.
असं.
हं.
हां, तर म्हणजे अजून पाहिजे, म्हणजे ॲटलिस्ट 1300 पर्यंत पाहिजे असं असं आहे डोक्यामध्ये.
अच्छा, अच्छा. हां.
हां, तर काय काय लोकांना सगळेच्या सगळे मिळतात, काय काय लोकांना 1500 1400 वगैरे मिळतात.
हां, हां, हां. हां.
मी काही जास्त आम्ही we are not that kind of म्हणजे ना असं पॅरेंट्स खूप पुश करतोय असं, जेवढे मिळतील 1300च्या वरती, हां 1300च्या वरती ट्राय करायचं.
हां, हां. नाहीच करायचं आणि मुलांना. हं.
तर मग तिने आता काल पण घेतली एकदा टेस्ट त्याचीच. आणि मग इथे ना मी म्हणजे आपलं रोजचं मी सुरुवात म्हणजे आपलं स्वामी चरित्र वगैरे वाचतच होती, पण मी म्हटलं काहीतरी अजून घेऊन बघूया सेवा अशी, म्हणजे अभ्यासाच्या प्रगतीसाठी वगैरे.
हां. हां, हां.
तर मग इथे आमच्याकडे जे मी म्हटलं ना न्यूजर्सीमध्ये स्वामी केंद्र आहे, स्वामी केंद्र नाहीये, स्वामींची मीट होते मंथली.
हां, हां, हां. हां.
तर त्याच्यामधून म्हणजे मी जेव्हा हा विचार करत होती ना की कुणाकडून सेवा घेऊ, कारण की आता केंद्रे दादा वगैरे कसे बिझी असतात ना, आणि माझं मी सांगितलं ना मला इंडियाला 10 नंतर कॉल करायला तसं जमत नाही, कारण की इकडे मी शाळेत असते, रात्रीचे तिकडे रात्र असते ना, त्यामुळे मला तसं जमत नाही जोपर्यंत अशी मधली सुट्टी येत नाही करून.
हां, हां. हं. हां. बरोबर, बरोबर. हं. हं.
तर म्हटलं मी कुणाला कॉल करून विचारू.
हां.
तर त्याच वेळेला आमच्या न्यूजर्सीच्या ग्रुपवरती एका माणसाने अनुभव शेअर केला त्यांच्या तिच्या मिस्टरांच्या तब्येतीचा, आणि तिने इकडचे जे स्वामीसेवक आहेत जे सेवा देतात
हां. हं. अच्छा. अच्छा, हां.
त्यांचा उल्लेख केला आणि ती कॅलिफोर्नियातली होती, पण तिने त्या त्या अनुभवाबरोबर टाईप केलेला अनुभव WhatsAppवरती, त्या अनुभवाबरोबर तिने खाली अजून एक पेज जोडलं ज्याच्यामध्ये जे न्यूजर्सीमध्ये वगैरे जे लोक सेवा देतात ना त्यांची नावं आणि नंबर्स दिले होते, फोन नंबर.
हं. हं. हां. अरे वाह! हां.
हां, त्यातले एक जे तुषारदादा म्हणून आहेत ते मला, मी त्यांना ओळखते because आम्ही मीटला जातो ना, तिथे असतात ते.
हां, हां, हां.
आणि त्यांनी मला एक दोन वेळा अजूनही असे चांगले सल्ले दिलेले आहेत स्वामींबद्दलचे. ते दिंडोरी प्रणित अशी कनेक्टेड आहेत ते सगळे असं.
अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, तर मग त्यांना मी फोन केला आणि सांगितलं. मग त्यांनी मला सेवा दिली.
हं. हां.
सांगू का काय काय दिली ते?
सांगा, सांगा ना. हां. हां.
त्यांनी एक माळ श्री स्वामी समर्थांचा जप, एक 16 वेळा गायत्री मंत्र, 16 वेळा नव्याण्णव मंत्र आणि 99 मंत्र आणि एक वेळा नवग्रह मंत्र स्तोत्र ऐकायचे.
हां. हं. नवार्णव. हां. हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
म्हणायचं पण बोलले, म्हणून पण चालेल, पण मला मी आता पाठ करते कारण की ते संस्कृतमध्ये आहे ना, तर तेवढे उच्चार चांगले जमत नव्हते वाचायला गेली तर.
हं. हां. बरोबर. हां.
तर मी म्हटलं अगोदर ऐकून ऐकून पाठ करते.
हां, हां.
तर मी म्हटलं ऐकू का, तर बोलले ऐका, चालेल, काहीच हरकत नाही, फक्त त्या म्हणजे ती सेवा करा रोज असं.
हां. हं. हं.
तुम्हाला तरी सांगते, आठवडाच झाला सेवा करून, आत्ता आठवडा, आणि मी करतेय रोज सेवा ती.
हं, हं, हं. हां. हां, हां. हां. हां.
आणि काल तिने परत एकदा टेस्ट घेतली घरामध्ये.
हां.
ती पहिलीवाली पण घरामध्येच घेतलेली आणि आता ही वाली घरामध्येच घेतली.
हां. अच्छा. हां.
पहिल्यामध्ये 890 पण आले होते आणि 8 दिवस झाली आहे सेवा करून माझी.
हां.
ती पोचली आहे, कारण ते कळलं मला काल, कारण काल मुलीने दिली घरातल्या घरात आणि तिला 1160 आलं
<chuckles> अरे! वाह! काय सुंदर.
करून तर.
ते होणार, ती जाणारच 1300 पर्यंत.
हां, हो हो, नक्की नक्की. तर तेच म्हणजे मी म्हटलं सांगायलाच पाहिजे.
हां.
काल जेव्हा ते झालं ना तेव्हापासून, आणि मग मी तिला पण आणि मुलग्याला पण दोघांना की सकाळी अंघोळ झाल्यानंतर, आता त्यांना मी जसं सांगितलं की मराठी तेवढं बोलता येणार नाही आणि मी म्हणजे अपेक्षा पण नाही करत आहे की त्यांनी वाचावं, त्यांनी ऐकावं, म्हणजे तो पाठ होतो.
बरोबर. हां, हां.
आणि असे माझे पण बरेच मंत्र ऐकून ऐकून पाठ झाले आणि आता मला चांगले बोलता येतात.
पास होतात. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हां, तर मी त्यांना मग रोज आता सवय लावली आहे की रोज एकदा तारक मंत्र आणि एकदा हनुमान चालीसा वाचायची, ऐकायची.
हां. ऐकायची.
तर ते करतात ते पण असं.
अरे वाह! किती सुंदर.
तर मी म्हटलं की सांगेन तुम्हाला हे 2-3 अनुभव माझे खूप छान डिसेंबरमध्येच आत्तापर्यंत आलेले सगळे करून.
नाही, खूप छान केलं ताई. हो. नाही, खूप सुंदर अनुभव आहे आणि तुम्ही पुढचा अनुभव तुमच्या लेकीचाच शेअर कराल बघा ताई.
नक्की नक्की. आणि मी माझ्या लेकाचा पण करेन.
<chuckles> नक्की, नक्की.
माझा लेकही समर्थाची इंटर्नशिप शोधतोय, त्यालाही मिळेल चांगली इंटर्नशिप त्याच्यासाठी नक्कीच करणार मी, मला माहिती आहे.
हां, होणार त्यात पण काम होणार. खूप सुंदर अनुभव ताई.
<chuckles> स्वामी नक्कीच पूर्ण करणार.
खरंय, खरंय.
चालेल तर.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो, श्री स्वामी समर्थ ताई.